नमस्कार, मी सोहन जयस्वाल. सोलापूर व्हायरल आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur viral channel, सामर्थ्य संवादाचे आहे आणि आता आपण पाहणार आहोत की सोलापूर व्हायरलच्या टॉप 10 हेडलाईन.
कोकणात ठाकरेंना मोठा धक्का, ज्येष्ठ नेते सूर्यकांत दळवीचा भाजपमध्ये जाहीर प्रवेश. भाजप नेत्यांवरील ईडीची कारवाई दाखवा आणि 1 लाख रुपये मिळवा, नंदुरबारमध्ये झळकले बॅनर. राहुल नार्वेकर म्हणजे कोकणाच्या मातीला लागलेला कलंक, उद्धव ठाकरे यांची बोचरी टीका. हिंदुत्ववादाच्या अक्कलकोट बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद, सामाजिक एकोप्याचे दर्शन घडले. सगळे सोयऱ्याचा मसुदा रद्द करा, बीड शहरात ओबीसी समाज आमदार संदीप क्षीरसागरचा घेराव. विठ्ठल शेलार आणि गणेश मारणे यांच्यापासून जीवाला धोका, शरद मोहोळच्या पतीने केला गंभीर आरोप. लोकसभा निवडणुकीसाठी 23,000 कर्मचारी आचारसंहितेपूर्वी प्रशिक्षणाचा पहिला टप्पा पूर्ण. जिल्ह्यात 3599 मतदान केंद्र, मतदानासाठी 4500 EVM. नवमतदार नोंदणीचा टक्का वाढवण्यासाठी विशेष परिश्रम घ्या, साताऱ्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी दिले निर्देश. शेतकऱ्यांना मदत, कंत्राटी भरती रद्द आणि जातीनिहाय जनगणना करा, राष्ट्रवादीचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार शनिवारी सोलापूरसह पंढरपूर दौऱ्यावर. 9:45 वाजण्याच्या दरम्यान पंढरपूर येथील हेलिपॅडवर त्यांचे होणार आगमन.